सात डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी केंद्र सरकारने एक निर्णय जाहीर केला व त्या निर्णयाद्वारे देशातील साखर कारखान्यांना ऊसाच्या रसापासून इथेनॉल निर्मिती करण्यावरती बंदी घालण्यात आली. हा निर्णय जाहीर करत असताना केंद्र सरकारकडून सांगण्यात आले की महाराष्ट्र व कर्नाटक या प्रमुख ऊस उत्पादक क्षेत्रामध्ये गेल्या वर्षीपेक्षा सरासरी पावसाचे प्रमाण कमी झालेले आहे. त्यामुळे या दोन क्षेत्रामध्ये ऊस लागवडीचं क्षेत्र घ देखील घटलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात साखरेचं उत्पादन देखील घटणार आहे व आगामी काळात साखरेची भाववाढ होऊ नये म्हणून आम्ही हा निर्णय घेत आहोत, असं केंद्र सरकारच्या प्रतिनिधींकडून सांगण्यात आले. या निर्णयामुळे साखर कारखानदारांमध्ये तीव्र नाराजी पसरली होती व शेवटी साखर कारखानदारांच्या दबावामुळे केंद्र सरकारने हा निर्णय मागे घेतला. आपली बाजू सांगत असताना साखर कारखानदारांकडून सांगण्यात आले की गेल्या काही वर्षात कित्येक साखर कारखानदारांनी कोट्यवधी रुपयांची कर्जे उभारून इथेनॉल निर्मितीचे प्लॅन्ट उभा केले आहेत. जर इथेनॉल निर्मितीवरती बंदी आली तर त्या कर्जाच्या हप्त्यांची परतफेड कशी करायची? शिवाय ते प्लॅन्ट चालवण्यासाठी जे काही मनुष्यबळाची नियुक्ती केली आहे त्या मनुष्यबळाचे काय करायचे? हा प्रश्न साखर कारखानदारांनी उपस्थित केला. इथेनॉलसारखे बाय प्रोडक्ट विक्री केल्यामुळे शेतकऱ्यांना योग्य दर देणे शक्य होते. शिवाय ऊसापासून साखर तयार करणे, ती साखर राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत विकणे व त्यातून पैसे मिळवणे या प्रोसेसला वेळ खूप जातो. त्या तुलनेत इथेनॉलची निर्मिती करून ते इथेनॉल इंधन निर्मिती करणाऱ्या कंपन्यांना विकणे व त्यांच्याकडून पैसे मिळवणे ही प्रक्रिया कमी वेळेची आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळच्या वेळी योग्य वेळेत बिल देणे, ऊसाचे बिल देणे शक्य होते. सध्या आपल्या देशामध्ये इंधनामध्ये दहा ते बारा टक्के या प्रमाणात इथेनॉल मिक्स केले जाते. ते प्रमाण वाढवून पंधरा टक्केपर्यंत नेण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. जर इथेनॉलवरती बंदी आली तर ते उद्दिष्ट साध्य करणे सरकारला शक्य होणार नाही. या सर्व बाबींचा विचार करून सरकारने ऊसाच्या रसापासून इथेनॉल निर्मितीवरती घातलेली बंदी ही उठवली आहे. पण यामुळे आगामी काळामध्ये साखरेची भाववाढ होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मित्रांनो, साखरेची होणारी भाववाढ रोखण्यासाठी सरकारने कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत याबद्दल तुमचं काय मत आहे ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.